एकदम एकदम साधे साधे प्रश्न महाराज. माझा डबल ड्रिप सिस्टीमला पहिले विरोध नाही हा. डबल ड्रिप सिस्टीम ही एकदम चांगली ड्रिप सिस्टीम आहे. परत एकदा सांगून देतो. आता इथे लक्ष देऊन ऐका माझा काय मुद्दा आहे. आमच्याकडे बाग का पिवळे पडत आहेत? ही मेन लाईन आहे आपली पाईपलाईन. हिला आपण हे केळीचे झाडं आहेत माझे आणि इथे माझी पहिली लाईन होती, बरोबर? ही इथे माझी पहिली लाईन होती महाराज. तर माझे एका तासाला एका ड्रिपमधून 5 लिटर पाणी पडत होतं असं आपण धरू. किती? एका तासाला एका ड्रिपमधून 5 लिटर पाणी. म्हणजे हे माझं केळीचं झाड आहे, इथे ड्रीप आहे, या ड्रीपमध्ये 5 लिटर पाणी पडत आहे. 5 लिटर हे पसरत आहे मित्रांनो 2 फूट. कितला? 2 फीट. 2 फूट पर्यंत ह्या 5 लिटरचा फैलाव जातो आहे. मुळांना पाहिजे पाणी, जिकडे पाणी ज्याचं अन्न जिथे ते तिथे जाणार. माझं अन्न पैसे आहे, मी पैशाकडे जाणार. आपलं एखादी मरलेला ढोर राहिलं त्याच्याजवळ त्याच्या कुत्र्यांचं अन्न आहे, ते कुत्रे तिथे जाणार. कोणालाच कोणाच्या अन्नाजवळ बोलवायची गरज नाही. बॅक्टेरियांचं अन्न कच्चं खत आहे ते टाका तुम्ही, ते आपोआप कुजवायला येऊन जाणार. तसं इथेच होतंय महाराज. इथे काय होतं आहे, इथे 5 लिटर पाणी पडत होतं माझं आलं एका तासामध्ये, त्याचा फैलाव होत होता 2 फुटापर्यंत, 2 फुटापर्यंत. आपले जुगाड.com संघटनेच्या अध्यक्षांना माहीत पडलं की डबल ड्रिप सिस्टीम करायची आहे, मग आता काय करू? मग त्याने काय केलं फक्त माहिती आहे का, एक टिकअप घेऊन आला तो असा जॉईनर, आणि मग इथे नळी कापून घेतली. ही मेन नळीला एक जॉईनर मध्ये घालून दिलं इथे, आणि दुसरे जॉईनर एक बंडल घेऊन आला, ही याच्यात घालून दिली आणि ही नळी अशी टाकली महाराज. तुम्ही तर केलेलं नाही ना हे, काय याचं नुकसान होतं सांगतो महाराज. थंडीमध्ये चालून जातं पण उन्हामध्ये नाही चालत. मग महाराज इथून येणारं पाणी जे होतं एका तासाला 5 लिटर पाणी या खड्ड्यातून पडत होतं. तो 2 तास 2 फुटापर्यंत याचा पसरा होता. या 2 फुटाच्या भरोशावर माझं हे केळीचं जे झाड होतं याच्या मुळा पूर्ण पसरलेला होता, 2 फुटापर्यंत येऊन गेलेला होता 4-5 महिन्यामध्ये. मग मी जेव्हा शाण्याने इकडची लाईन टाकली तेव्हा काय झालं महाराज, इथून फुल होतं तेवढाच येत होता, पण तो आता वाटला गेला. इकडे 2.5 लिटर पाणी यायला लागलं. किती? 2.5 लिटर. आणि इकडे 2.5 लिटर यायला लागलं, कारण की नळी तर एकच आहे, 2 भागांमध्ये गेली ती. मग इकडे 2.5 गेलं, इकडे 2.5 गेलं. तर मित्रांनो लक्ष द्या बरं का परत, 2.5 2.5 गेल्यामुळे काय लफडा झाला राजे हो, हे पाणीचा फैलाव जो 2 फुटावर होत, 2 फूट पर्यंत होत होता 5 लिटरचा, तो आता 1च फुटावर आला. का बर? कारण की इकडे पहिले 5 लिटर पाणी येत होतं, ते आता 2.5 लिटर यायला लागलं. मग 2.5 लिटरवर यायला लागलं तर 2 फुटाचा फैलाव 1 फुटावर जेव्हा आला तर हे इथपर्यंत झाला असा धरा. मग इथे याच्या भरोश्यावर ज्या मुळा वाढलेल्या होत्या महाराज, या सगळ्या मुळा जळून गेल्या राजाऊ. का? त्यांच्यापर्यंत पाणीच पोहोचत नाही, कारण की अर्ध पाणी आता इकडं पोहोचायला लागलं होतं. मग हे मला थंडीत जाणवलं नाही, थंडीत काही वाटलं नाही. वातावरणाचा मॉइश्चर वगैरे, जमिनीची ताकद, थंडीमध्ये पाणी कमी लागणं, आपणही थंडीमध्ये पाणी कमी पितो आणि उन्हाळ्यामध्ये किती पितो महाराज, गल्ला सोडून तुम्ही निरीक्षण घ्या. मग लागला उन्हाळा, या भाऊने असं करून ठेवलेलं होतं, मग खप्प कसून माझे बागाचे पान असे पिवळे होते, असे एकदम हिरवेगार होते आणि असे खप्पेन पिवळे पडले, डायरेक्ट खाली आले असे. <laughs> येणारच ना राजा हो, साधं साधे आहेत, माझं साधे प्रश्न आहेत. तुम्हाला बी हा प्रश्न पडला का बरं नाही पडला? जर तुमच्या ही बाग, मी असे जवळजवळ 8-10 बाग पाहिले राजे हो, की त्यांनी असे जुगाड केलेले होते. मग अशामुळे काय होतं, इकडे रूट डेव्हलप होतील तेव्हा होतील, पण तुझे आजच 2.5 फुटाचे रूट जे होते ते 1 फुटाचे रूट्स मरून गेले महाराज कमी पाण्यामुळे. एवढं येडापणा आपल्याने होतो राजे हो. आता काही केसांमध्ये हे चालूनही जात आहे. कोणाच्या 16 mmच्या राहता, कोणाच्या 20 mmच्या नळ्या राहता, किंवा कोणाची 5ची मोटर राहते, कमी प्लांटेशन राहते, तिकडे पाणी जास्त येऊन जातं. पण काहींची 12 mmची नाही आहे, तिथे तू टेकअप लावून दुसरी नळी टाकतोय, मग तू खरंच जगशील का? नाही. मग बाग पिवळा पडतो. मग मी म्हणत होतो म्हणे मी याराचं सोडत होतो, के प्लसचं सोडत होतो, आणि आमचा साहेब चांगला नाही, आणि आमचा कंपनीचा माणूस चांगला नाही. द्या दुसऱ्यांना दोष. महाराज स्वतःच्या चुका बघा आणि अशा चुका होत असतील तर नक्की अशा चुका करू नका. मग इथे करायचं काय? अरे राजे हो, हे टेकअप टाकअपच्या नादामध्ये पडण्यापेक्षा इथेच एक ग्रोमेट आणि टेकअप ठोका आणि लावा ही नाही इथे डायरेक्ट मेन पाईपलाईनला. काय बिघडतं तुमचं? किती टाइम जाणार आहे? एक दिवस जास्त जाईल, पण तुम्ही अशा नुकसानीपासून वाचू शकता महाराज. हे जुगाड.com करणं बंद करा, नाही तर खूप महागात पडेल आणि बाग पिवळा नक्की पडेल. तर आजसाठी जेवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आमच्या चॅनलला आमच्या यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब मारा आणि इंस्टाला बघत असाल तर फॉलो मारून द्या. आईला 30-30 1-1 लाख बघता राव आणि 22,000 फॉलोअर्स आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.